त्याचं चारित्र्य काय, त्याचा अध्यक्ष कोण होती, त्याची गावात किंमत काय. पण सुरेश पाटील, मानावंच लागेल तुम्हाला की आज चांगल्या सत्कार समारंभाच्या, चांगल्या विचाराच्या माणसाच्या कार्यक्रमाचं तुम्हाला अध्यक्षपद मिळालं. आणि पुढे बसलेली ही स्वाभिमानी जनता, हे इलेक्शन होतं जनशक्ती विरुद्ध धनशक्ती. पुढची धनशक्ती तुम्हाला माहितीच आहे, पण ह्या सगळ्यात भाऊ तरुण कसं निघालं ह्याचा गाभा मी बी सांगतो, कारण मी वारीतनं जाणारा माणूस आहे, परमार्थात बी असतो. मी ह्याच्यावर विचार केला होता आणि पोराला अर्ज भरताना जाताना सांगितलं होतं अमितला की जमतंयच, तू जा, भ्याची काय कारण नाही. तर माझ्या आयुष्यात मी नववीला शाळा होतो त्यावेळी कारखान्यात ह्या डबड्याचं इलेक्शन झालं होतं बरं का. तर ते इलेक्शनमध्ये MK Gholap म्हणून निगडीचे मास्तर उभे होते आणि ते इलेक्शनमध्ये हार झाली त्या पॅनेलची, विलास काकांच्या पॅनेलची हार झाली. पण हार झाल्यावर जेवण घालणारा माणूस मी तेवढा बघितला होता, MK Gholap. त्यानं गावात जेवणाचा कार्यक्रम केला. मी विद्यार्थी, मला म्हणले सगळी पोरं घेऊन ये, सायकल घेऊन गेलो जेवाय. मग उंडाळकर काका सगळी ज्येष्ठ मंडळी बसलेली, आता मी लांबडा असल्यामुळे मुंडकं दिसतच. तर तिथं मी गपचीप बसल्यावर काकांना जरा डाऊट आला की ही पोरं आज गप कसं आहे, कारण मी पाचवीपासून काकांच्या ओळखीचा होतो. तर काका म्हणले, अरे मारुतराव ही लांबडं गप काय? तर म्हणले इकडे थोडं बोलल्यावर म्हटलं का हो? तर म्हटलं तू गप काय? तर म्हटलं मला कळणं झाले की आपण पडली जेवण कशा पाहिजे. तर त्या मास्तर, आता मी त्यांचा विद्यार्थी, त्याची माहिती होतं ह्याला इंग्लिश येत नाही. मग त्यांनी पेन आणि कागद घेतला आणि त्याच्यावर मला लिहून दिलं, इंग्लिश वाक्य मराठीत लिहिलं. ते वाक्य असं होतं की election is not selection but relation. तर ती मी त्याचा अर्थ म्हटलं सर लिहून द्या, नाही तर वाचून काय करायचं. पुन्हा तो अर्थ खाली लिहून दिला की निवडणूक म्हणजे नेमणूक नव्हे, पण तुमचं किती लोकांशी नातं आहे हे कळतं. तसं भाऊ तुमचं नातं सिद्ध झालंय. एवढ्या पुढच्या बरं का सगळ्या वावटळीतनं तुम्ही निवडून येणार का तर येणारच, ही मला 100% माहिती होतं. आणि मी आपल्या विरोधी पॅनेलच्या माणसांनी एका लग्नाला गेल्यावर सांगितलं होतं की तुमच्या वेळेला मी सांगितलं होतं जमतंय का तर जमतंय, पण आता सांगतोय भाऊंचं जमिवतोय का तर जमिवतोय. आणि मी तिथं सांगून आलो होतो त्या पुसावळीच्या अलीकडे कुर्लेच्या मध्ये एक कार्यालय आहे तिथे. त्यामुळं भाऊ आता पुढची तयारी ठेवायची. विशेष म्हणजे सचिन नांगरे पाटील कुठं आहे?
आपलं नाव नांगरे पाटील आहे, ही पदवी आहे. जरी हारलं असलं, माझं पोर हारलं असलं तरी आपण इथनं पुढं जिद्दीनं चालू राहायचं आणि 29ला भाऊसनी आमदार करायचं का तर करायचं, ही जिद्द पाहिजे. नाहीतर मध्ये आधी लय वाढवत लय विद्वानी त्याची सांगायला ही असं आहे तसं आहे. काय नाही, भाव म्हणजे भाव धरून चालायचं. जमतंय का तर जमतंय, त्यावेळेला 29ला एवढंच सांगतो मी थांबतो.